भर पावसात खासदार सुनील तटकरे यांनी केले रोहे शहरातील विविध विकास कामांचे लोकार्पण. रायगड रोहा तालुक्यातील रोहा नगर परिषद हद्दीतील श्री हनुमान टेकडी परिसर सुशोभीकरण करणे कामाचा लोकार्पण सोहळा रविवारी पंचवीस मे रोजी रायगडचे खासदार सुनील तटकरे व राज्यमंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. रविवारी दिवसभर पावसाची संततधार सुरू असून देखील खासदार सुनील तटकरे आणि मंत्री अदिती तटकरे यांनी रोहे शहर हद्दीतील विकासाला चालना देत विविध कामांचे लोकार्पण केले. खासदार तटकरे, मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी अजय कुमार सोपानराव येडके, प्रशासक तथा मुख्याधिकारी रोहा अष्टमी नगर परिषद, नगराध्यक्ष, नगरसेवक, सर्व अधिकारी व कर्मचारी, रोहा अष्टमी नगर परिषद तसेच पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. रोहे शहर आणि परिसराला खासदार तटकरे आणि मंत्री अदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या माध्यमातून पर्यटनाचा दर्जा प्राप्त होत आहे. तसेच हनुमान टेकडी ही रोहा नगरीची मोठी ओळख. आराध्य दैवत धावीर महाराज, बारमाही वाहणारी कुंडलिका, रोहा शहर आणि परिसराला जोडली गेलेली काही ऐतिहासिक स्थळ यांना भविष्यात अधिक मोठ्या प्रमाणात पर्यटन दर्जा मिळेल या हेतूने अधिक विकासावर भर देण्यात येत असल्याचे खासदार तटकरे यांनी सांगितले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
राज्यमंत्री असताना पर्यटन विभाग हा दोन अडीच वर्षाच्या कालावधीसाठी आपल्याकडे होता आणि त्या कालावधीमध्ये आपण अनेक परिसर असतील हे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून किंवा भाविकांच्या दृष्टिकोनातून विकसित करायचं ठरवलं. त्यामध्ये श्रीवर्धनचा आपला बीच सुशोभीकरण असेल, आत्ता म्हसळ्याच्या आपल्या जासई नदीच्या इथलं काम त्या ठिकाणी सुरू आहे. तळ्यामधली जी काही पाच तलाव आहेत आणि जी पुरातन मंदिर आहेत याची सुद्धा पुनर्बांधणी ही आपण त्या ठिकाणी मधल्या कालावधीमध्ये सुरू केली. आपल्या शहरातलं श्री राम मारुती चौकातलं जे पुरातन मारुती मंदिर आहे हे सुद्धा त्यावेळेला पर्यटन विभाग असताना आपण त्या ठिकाणी त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. आणि त्याच वेळेला साधारणपणे गेल्या अनेक ही श्री हनुमान टेकडी आणि इथे सुद्धा हा सुद्धा परिसर विकसित करावा. आधीच्या कालावधीमध्ये स्थानिकांच्या कडून गेल्या अनेक वर्षांपासून काही प्रमाणामध्ये प्रयत्न झाला. मधल्या कालावधीमध्ये साहेब आपण सुद्धा एकदा हा परिसर सुशोभीकरण करून घेतला होता, पण त्याला मधल्या कालावधीमध्ये काही नादुरुस्ती झाली.
त्याच्यानंतर काही आपल्याला फारसं इथं दुर्दैवाने लक्ष देता आलं नव्हतं, पण मधल्या कालावधीमध्ये ज्या वेळेला पर्यटन विभाग आपल्याकडे होता त्यावेळेला काही जी पुरातन मंदिर आहेत, परिसर आहेत, ती पुन्हा एकदा आपण विकसित करायची ठरवली. आणि त्याच्यामध्ये आपल्या कोलाडची जी टेकडी आहे तिथे आपण स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आणि तो परिसर आपण विकसित करतोय. आपलं कुंडलिकेच्या तीरावर छत्रपती शिवाजी महाराजांचं त्या ठिकाणी पुतळा तर आपण विराजमान झालाच, पण त्याचबरोबर तो परिसर आपण सुशोभित करतोय. आपल्या अष्टमीमधलं श्री बापदेव मंदिर असेल ते आपण त्या मधल्या कालावधीमध्ये विकसित केलं. आणि काही दिवसांपूर्वी साहेब आपण श्री धावीर महाराजांच्या इथलं जे आपलं श्री धावीर महाराजांचं मंदिर आणि परिसर आहे याचा सुद्धा आपण त्या ठिकाणी एकंदर त्या परिसर सुशोभित करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलत आहात. आणि आज मला मनापासूनचा आनंद आहे की जवळपास साडेतीन कोटीचा निधी आपण ह्या सबंध परिसराच्या विकास कामासाठी मंजूर करून घेतला.
पण धुकं सुद्धा चांगलं आहे, त्यामुळे धुक्यात प्रवास करणारे सुद्धा खूप असतात. तसं एखादा प्रवास मगाशी झालेला मला पाहायला मिळाला, गमतीचा भाग सोडा, परंतु नयनरम्य वातावरणामध्ये, नैसर्गिक वातावरणामध्ये ज्यावेळेला आपण असतो त्याला प्रसन्न चित्त, आपली मनं आपोआपच उल्हासित त्या ठिकाणी होत असतात. असा हा सगळा परिसर आपल्या सर्वांना उत्साह वाढवणारा आहेच, निसर्गाचा आस्वाद कसं घ्यावं त्याचा सुद्धा दाखवणारा आहेच, पण त्याचबरोबर माझं रोहा शहर कसं बदललं गेलेलं आहे त्या बदलत्या रोहा शहराची सुद्धा नजरेमध्ये साठवण करणारं एक उत्तम असं ठिकाण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. शेजारीच माझ्या अल्पसंख्याक समाजातील मुस्लिम बांधवांचा दर्गा आहे, तेही थोडाफार पद्धतीचं विकसित करण्याचं काम आपल्या हातून झालं. त्या पलीकडच्याच बाजूला त्या ठिकाणी आपली रोहा शहराला पाणी पुरवठा करणारी पाण्याची टाकी सुद्धा त्या ठिकाणी आहेच. त्याचबरोबर ती तिथलं दफनभूमी सुद्धा त्या सगळ्या परिसरामध्ये आहे. पण थोडंसं आपण पलीकडे गेलं तर आपल्या तुमच्या आणि माझ्या रोहेकरांचं आराध्य दैवत असलेल्या धावीर महाराजांच्या मंदिराचं सुद्धा विहंगम दृश्य हे वरून आपण त्या ठिकाणी अनुभवत आहोत. सगळ्यांनी संकल्प सोडलाय, एकतीस तारखेला पुन्हा आदिती मी आहेस, तुला येता आलं तर तू ये, आणि त्यावेळेला पुन्हा एकदा धावीर महाराजांच्या चरणी सेवा समर्पित करण्याची संधी आपल्याला मिळते आहे. ती अशा पद्धतीने करूया की हनुमान टेकडी परिसर, आराध्य दैवत असलेलं धावीर महाराजांचं देवस्थान, ऐतिहासिक असलेलं राममारुती चौक, हे सगळं जे काही वर्षानुवर्षाच्या पिढ्याने पिढ्या रोह्याचे जी काय आज अशी स्थानकं आहेत ती अतिशय उत्तम पद्धतीने विकसित केल्याचं मानसिक समाधान केवळ मिळेल असं नाही, तर ज्या रोह्या
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.